चक्क देवाच्या कृपा प्रकोपालाही चोरटे घाबरायला तयार नसून मंदिरातही चोरट्याने चोरी केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. Bhadgaon तालुक्यातील कजगाव येथील पुरातन महादेव मंदिरात चोरट्याने चोरी केल्याची धक्कादायक घटना आज दिनांक 23 फेब्रुवारी रोजी पहाटे 4 वाजेच्या सुमारास सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. Bhadgaon तालुक्यातील कजगाव येथील स्टेशन रोडवरील संजय पाटील यांचे शेतात जुन्या हायस्कूलमध्ये पुरातन महादेव मंदिर आहे. नवसाला पावणारा महादेव म्हणून ज्याची पंचक्रोशीत ख्याती आहे, अशा या महादेव मंदिरात पहाटे 4 वाजेच्या सुमारास अज्ञात चोरट्याने प्रवेश करत मंदिरातील महादेव पिंड वरील सोन्याचा पत्रा, त्रिशूल आणि नागदेवता याची चोरी करून तेथून पोबारा केला. सकाळी दर्शनासाठी आणि महादेवावर एक लोटा जल पाणी वाहण्यासाठी आलेल्या भाविकांच्या लक्षात ही बाब आली. तेव्हा सीसीटीव्ही कॅमेरे तपासले असता सदर चोरटा चोरी करताना स्पष्ट दिसून येत आहे. मागील वेळेतही अशी 2 ते 3 वेळेस याच मंदिरात चोरी झालेली असून घटनेची माहिती Bhadgaon पोलिसांना फोनद्वारे देण्यात आलेली आहे. तरी अशा या भुरट्या चोरट्यांचा तात्काळ बंदोबस्त व्हावा, कजगाव परिसरात रात्रीची गस्त पोलिसांनी वाढवावी अशी मागणी स्थानिक रहिवाशांनी केली आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.